तुमचे आई वडील जातात ना मतदानाला? हा, हे मतदानाचं मशीन आहे.
सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की हे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे आणि या मशीनच्या साहाय्याने आपलं आपण आवडीचं सरकार निवडू शकतो. भारत जगाचा सगळ्यात मोठा लोकशाही देश आहे आणि लोकशाहीचं सगळ्यात महत्त्वाचं पहिली पायरी म्हणजे आपण ज्याला इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणू शकतो. याच्यापूर्वी आपण कागदावर ज्या चिठ्ठ्या टाकून मतदान करत होतो त्याच्याऐवजी ई व्ही एम आपण वापरतो आहोत. आणि या ई व्ही एमचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे की आपलं पर्यावरण वाचतं, म्हणजे कागद जे आपण त्या स्लिप वापरतो त्याच्याऐवजी आपण हे ई व्ही एम वापरतो आहोत. डेटा तुमचा सुरक्षित राहतो आणि याच्याविषयी जनजागृतीसाठीच आपण आमची ही व्हॅन तुमच्या शाळेत के बी एच विद्यालयात आणलेली आहे या ठिकाणी. आता या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये जे वेगवेगळे पार्ट्स आहेत या पार्ट्सबद्दल जर आपण बघायला गेलं तर एक बॅलेट युनिट एक आहे. या सर, या पुढे, हां या कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि व्ही व्ही पॅट मशीन. हे व्ही व्ही पॅट मशीन जे इंट्रोड्यूस केलेलं आहे याच्यामध्ये सुद्धा ज्या मतदाराने मतदान केल्यानंतर ज्या उमेदवाराला मतदान करायचं असेल ते केल्यानंतर त्याच्या सिम्बॉलची चिठ्ठी याच्यात पडत असते आणि या सिम्बॉलच्या चिठ्ठ्या ज्या स्लिप्स आहेत या स्लिपसुद्धा आपण नंतर काउंट करू शकतो. रिझल्ट चेक करताना त्या मशीनमधून आपल्याला रिझल्ट सगळा फायनल मिळत असतो, पण या चिठ्ठ्यासुद्धा जर गरज वाटली तरी चिठ्ठ्यांचं सुद्धा काउंटिंग आपण करू शकतो. म्हणजे मतदाराला आपण कोणाला मत दिलं आहे हे लगेच त्या ठिकाणी प्रूव्ह होतं. म्हणजे असं होत नाही की आपण या चौदा नंबरच्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे आणि उमेदवार दुसऱ्याला मतदान दुसऱ्याला पडलं असं नाही होत. चौदा नंबरची स्लिप याच्यातनं आपल्याला लगेच ताबडतोब दिसत असते आणि ही स्लिप याच्यातनं सात सेकंद आपल्याला या याच्यातनं दिसत असते. त्यामुळे मतदाराची एक खात्री होते की बाबा आपण जे मतदान करतो आहे ते गुप्त आहे आणि व्यवस्थित होत आहे. फक्त काही मतदारांचा हट्ट असतो की ही चिठ्ठी आम्हाला पाहिजे पुरावा म्हणून, पण तसं नसतं, कारण ते गोपनीय मतदान आहे. कारण तो मतदारानंतर बाहेर घेऊन जाऊन ते कोणालाही चिठ्ठी दाखवेल तसं चालू शकत नाही, गोपनीय आहे. आणि ही जो बॉक्स असतो हा सुद्धा पॅक असतो, याला सुद्धा सील बंद केलेलं असतं. त्यामुळे ही सगळी जी गोष्ट आहे, ही जी यंत्रणा आहे, ही यंत्रणा खूप कॉन्फिडेन्शियलरित्या याचं काम करत असते आणि मतदाराला याच्यामध्ये कुठलेही शंका राहणार नाही यासाठीच ही जनजागृती मोहीम आपण सुरू केलेली आहे. भारताचे भावी नागरिक जे आहेत विद्यार्थी, या विद्यार्थ्यांना सुद्धा आपण जनजागृती करतो आहोत की जेणेकरून त्यांनी त्यांच्या घरी आईवडिलांना, त्यांच्या पालकांना सांगावं की बाबा मतदान करा, की जेणेकरून मतदानाची टक्केवारीसुद्धा वाढणं आवश्यक आहे. म्हणून ही जनजागृती मोहीम आपण चालू केलेली आहे. त्या अंतर्गत आम्ही या शहरातल्या वेगवेगळ्या मतदान केंद्रांना भेटी देऊन तिथे विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि जे इतर मतदार आहेत शहरातल्या, या सगळ्या मतदारांना जनजागृतीसाठी ही मोहीम सुरू केलेली आहे. आता आपण सर्वजण या ठिकाणी येऊन चेक करू शकता, क्रॉस करू शकता. आपण शिक्षकांनीही करावं आणि आपण काही विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी बोलवून हे काम करू शकतो. या सर. सर दिलं का? झालंय ते बॅलेट दिलं होतं का? दिलं दिलं. आली आली चार नंबरचं दिलं तुम्ही. सर फक्त एंट्री करून घ्या फक्त तिकडे सर.